सद्गुनाथ महाराज की जय श्री गणेशायन महा श्री निवृत्तीनाथ हरिपाठ अभंग एक ते पंचवीस अर्थाचा आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा तयाचा मुख्य शिष्य मच्छिन्द्रानि बोध गोरक्षा सिकेला गोरक्ष वैला गहने प्रति गहने प्रसादे रु ज्ञानदेव सार चोजवि श्री शंकर भगवान सर्व सिद्धांचा गुरु आहे त्यात मच्छिंद्रनाथ मुख्य शिष्य होय मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास बोध केला गोरक्षनाथाने गनीनाथ यांनाच उपदेश केला गनीनाथाचे प्रसाद निवृत्तीनाथास मिळाला निवृत्तीनाथाने श्री ज्ञानदेवास संपूर्ण बोध केला अशी ही गुरु परंपरा आहे अभंग एक ते पंचवीस अभंग एक हरिवे दैवत नाही पै अनुचित अखंड श्रीपती नाम वाचे रामकृष्ण मूर्ती अजप आवृत्ती नित्य नामे तृप्ती झाली आमा नामाचे निस्मरणे नित्य पै दुजियाची मात नेनो आम्ही निवृत्ती जपतो अखंड नामावळी हृदयी कमळी के केशीराज रामकृष्ण मूर्ती अजप आवृत्ती नामे तृप्ती झाली अम। अर्थ निवृत्तीनाथ महाराज म्हणतात माझ्या हृदयात हरी वाचून दुसरे दैवत नाही मी अखंड वाणीने श्रीपतीचे नाम घेत असतो रामकृष्णमूर्तीचे नाम आम्ही सतत घेतो या नित्यनेमाने आम्ही तृप्त झालो या नामस्मरणाने आम्हाला नेहमी मंगल स्नान घडते नामाशिवाय आम्ही दुसरे काही जाणत नाही हृदय कमलात केशीराजांचे स्मरण करून आम्ही नामाचाच अखंड जप करतो असे निवृत्तीनाथ म्हणतात अभंग दोन हरिवे न नदरी विपरीत तर ताते पतित राम नामे पहा ग्रंथ हे अवघे जेथे तेथे ते सांगे राम नाम व्यासाधिक भले राम नाम पाठी नित्य त्या तया घर शुकाद्वीक मुनी विरक्त संसारी रामनाम निधारी उच्चारिले चोरटा वाल्मिक रामनामी रथ तोही एक तर रामनामी निवृत्ती साचर रामनामी दृढ अवघेचे गोड उगविले अर्थ हरी शिवाय आपल्या चित्तात दुसरे काही आणू नकोस राम नामस्मरणाने पतिताचा उद्धार होतो तुम्ही सर्व ग्रंथ वेदशास्त्र पुराणाचा शोध घ्या सर्व पुराणात जेथे तेथे रामनामच तारक असे सांगितले आहे व्यासाधिक मुनिनी नित्य रामनाम घेतल्याने त्यांना वैकुंठ हे घर प्राप्त झाले शुकाधिक मुनिंनी संसारात राहून विरक्त राहून निर्धाराने रामनामाचा जप केला चोऱ्या करणारा वाल्मिक रामनामात रद्द झाल्यामुळे तरुण गेला मी रामनामात मन दृढ केल्यामुळे सर्व गुढांची मला भुकल झाली असे निवृत्तीनाथ म्हणतात अभंगतील हरी मार्ग सार येणे तरी झे संसारया, जे संसार जपता श्री हरी मोनाित्ये तर तरेल पै सत्य हरिनामे काय हे मोखद राम नामावृत हरि नामे तृप्त करिरया निवृत्ती साचार हरि नाम जपत नित्य हरी हरि जपता श्री हरि नित्य तरेल पै सत्य हरि नामे अर्थ हरीच्या नामाचे स्मरण करणे हेच संसारातील सार आहे त्या योगेच तरुणोत्पाय होईल हरीच्या जपाने कायमचा मोक्ष मिळेल या हरिनामानेच तरुण जाता येईल हरिनामाने तरुणोत्पाय होईल हे सत्य आहे रामनाम हेच अमृत औषध आहे त्या रामनामाची थोरवी काय वर्णावी ते या जड देहाची तृप्ती करणारे आहे निवृत्तीनाथ म्हणतात मी नित्य हृदयात हरिहरी या नामाचा नित्यनेमाने जप करतो De